जय जय श्री स्वामी समर्थ. आज आपण श्री स्वामी समर्थांची एक फार सुंदर आणि विचारप्रवर्तक शिकवण समजून घेणार आहोत. ही शिकवण आपल्या दैनंदिन जीवनात उपयोगी पडणारी आहे. श्री स्वामी समर्थ सांगतात, दुसऱ्याचा ऐका, पण आचरणात आणण्याआधी त्याला आपल्या बुद्धीच्या कसोटीवर तोला. विवेकाने त्या सल्ल्याची पारख करा, त्याआधी आचरणात आणू नका. म्हणजे बघा मित्रांनो, आपल्याला अनेक लोक सल्ला देत असतात. कोण म्हणतं हे काम कर, कोण म्हणतं ते काम सोडून दे, कोण म्हणतं असं वाग, तर कोण म्हणतं तसं करू नकोस. पण स्वामींचं स्पष्ट सांगणं आहे, सगळ्यांचं ऐका जरूर, कारण कोणता सल्ला उपयोगी पडेल हे आपल्याला आधी माहीत नसतं. पण त्या सल्ल्याचं अंधानुकरण करू नका. त्याला आधी आपल्या बुद्धीच्या कसोटीवर तपासा. हा सल्ला खरंच माझ्यासाठी योग्य आहे का? हा सल्ला माझ्या जीवनाशी जुळतो का? या निर्णय घेतल्याने माझं आणि इतरांचं भलं होईल का? या सगळ्यांचा विचार करा, शांतपणे विवेक वापरा आणि मगच त्या सल्ल्याला आचरणात आणा. हेच खरं स्वामींचं मार्गदर्शन आहे की श्रवण करा, पण विवेकपूर्वक निर्णय घ्या. म्हणूनच कोणत्याही गोष्टीत धावपळ न करता स्वतःचा विचार करा आणि मग निर्णय घ्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ आपल्याला सद्बुद्धी देवोत हीच प्रार्थना. जय जय श्री स्वामी समर्थ.